लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपये दिले जाते. यात पहिला व दुसरा हप्ता एकत्र देऊन एक रकमी 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले होते. पण सर्वांना ते त्यावेळी मिळाले नाही, कारण काहींचे खाते आधारशी जोडलेले नव्हते. शिवाय काहींची KYCही झालेली नव्हती. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी या योजनेपासून आतापर्यंत वंचित होत्या. त्यांना पहिला व दुसरा हप्ता मिळाला नाही. पण त्यांनी टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण या येत्या 29 तारखेला तुमच्या खात्यात थेट 4500 रुपये जमा होणार आहे. म्हणजेच काय, तर मागील 2 हप्ते व आताचा चालू हप्ता एकत्र करून राज्य सरकार अशा लाडक्या बहिणींच्या खात्यात एकखटी 4500 रुपये जमा करणार आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त आनंदाची बातमी ही खास अशा लाडक्या बहिणींसाठी ठरणार.